नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rudra Gaikwad स्वागत करतो आपले धरतीपुत्र या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आम्ही या चॅनलच्या माध्यमातून शेतीविषयक नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचविण्याचे काम करत असतो. तर आज बघूया मक्का बाजार भावाविषयी. शेतकरी मित्रांनो, मक्काचे बाजारभाव सध्या महाराष्ट्रात मागील काही दिवसापासून स्थिर आहेत. मागील महिन्याच्या तुलनेत या महिन्यात मक्का बाजारभाव 100 ते 150 रुपयापर्यंत सुधारलेले आहे. महाराष्ट्रात सध्या सरासरी भाव 1700 ते 2000च्या आसपास आहे. त्यात आवक व क्वालिटीनुसार बदल होत असतो. तर आज महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीत मक्काला काय भाव मिळाला हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपणास विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या धरतीपुत्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा, जेणेकरून असेच शेतीविषयक नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बाजार समिती सांगली मिरज, कमीत कमी दर आहे 1950, जास्तीत जास्त दर आहे 2050, सर्वसाधारण दर आहे 2000 रुपये. पुढील बाजार समिती आहे निफाड, कमीत कमी दर आहे 1470, जास्तीत जास्त दर आहे 1922, सर्वसाधारण दर आहे 1821 रुपये. पुढील बाजार समिती आहे मालेगाव, कमीत कमी दर आहे 1500, जास्तीत जास्त दर आहे 1830, सर्वसाधारण दर आहे 1649 रुपये. पुढील बाजार समिती आहे कोपरगाव, कमीत कमी दर आहे 1430, जास्तीत जास्त दर आहे 1825, सर्वसाधारण दर आहे 1601 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती, कमीत कमी दर आहे 1650, जास्तीत जास्त दर आहे 1750, सर्वसाधारण दर आहे 1700 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमळनेर, कमीत कमी दर आहे 1400, जास्तीत जास्त दर आहे 1739, सर्वसाधारण दर आहे 1739 रुपये. पुढील बाजार समिती आहे राहाता, कमीत कमी दर आहे 1630, जास्तीत जास्त दर आहे 1721, सर्वसाधारण दर आहे 1675 रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी दर आहे 1575, जास्तीत जास्त दर आहे 1711, सर्वसाधारण दर आहे 1643 रुपये. पुढील बाजार समिती आहे मलकापूर, कमीत कमी दर आहे 1300, जास्तीत जास्त दर आहे 1695, सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये.
पुढील बाजार समिती आहे भोकरदन. कमीत कमी दर आहे 1550, जास्तीत जास्त दर आहे 1650, सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये. पुढील बाजार समिती आहे धारणी. कमीत कमी दर आहे 1500, जास्तीत जास्त दर आहे 1600, सर्वसाधारण दर आहे 1550 रुपये.
तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीतील मक्का बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, हे भाव बाजार समितीतील आहे. स्थानिक बाजारात थोडाफार फरक असू शकतो. आपण स्वतः आपल्या जबाबदारीवर माल विक्रीचा निर्णय घ्यावा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.